नमस्कार मंडळी, तृप्त जेवणाचा मनमुराद आनंद घ्यायचा असेल ना तर पारंपरिक महाराष्ट्रीयन काळ्या भाज्यांना अजूनही तोड नाही. खाद्यसंस्कृती कितीही बदलू द्या, परंतु काळी भाजी म्हटलं की अगदी घरामध्ये भाजी बनवायला चालू केली तर शेजारच्या 4 जणांनी विचारलंच पाहिजे की आज काय खास बनवत आहे. आणि मग अशी गरमागरम काळी भाजी आणि बरोबर कांदा, लिंबू आणि भाकरी, काय बोलावं. kitchen SWAD tadkaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर ते आज आपण dodkyachibhaji बनवूया. तर यासाठी पहा, दोडके तुम्ही पाहतच आहात की अगदी गावरान वाण असलेली कोवळी आणि मध्यम आकाराची, खूप जाडसर वगैरे दोडके नाही आहेत पाहिजे. त्या जाड दोडक्यांना जे आहेत त्याची फारशी चवही नसते. तर असा गावरान वाणाची दोडकी भेटली तर खूपच चांगलं आहे. आणि या प्रकारे त्याची थोडीशी शीर काढून घ्या आणि अगदीच कोवळी असतील तर अगदी त्याच्या शीर काढण्याची देखील तितकी गरज पडत नाही. आणि वांग्यांना आपण देतो या प्रकारे आपल्याला त्याला असे उभे आडवे काप द्यायचे. तर एक एक करून या प्रकारे आपण ह्या दोडक्याच्या फोडी या प्रकारे करून घेतल्या. तर साधारण 2 ते 3 व्यक्तीसाठी आपल्याला एक 150 ते 200 ग्रॅम दोडकी पुरेशी आहे. यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये आपण एकदा चांगले स्वच्छ धुवून घेतलेत आणि या प्रकारे कापून बाजूला ठेवून द्या. आता यानंतर गॅसवर आपण 2 कांदे देखील या प्रकारे थोडेसे जाळून घेऊया. तर इथे तेलामध्ये परतू नये, परंतु काळी भाजी म्हटलं की पूर्वी जसं आपण चुलीमध्ये भाजायचो तसं कांदा इथं भाजूनच पाहिजे. तेलामध्ये 1 ते 1.5 टेबलस्पून हरभरा डाळ, साधारण 1 टेबलस्पून धने आणि थोड्याशा तेलामध्ये आपल्याला चांगला डार्क ब्राऊन रंग असा येईपर्यंत भाजून घ्यायचे. एक चक्रीफूल देखील आपण त्यामध्येच टाकले. थोडेसे शहाजिरे, अगदी 1 टीस्पून आहे साधारण, 5 ते 7 लाल मिरच्या, 5 ते 7 खोबऱ्याचे काप, अगदी 1.5 ते 2 टेबलस्पूनपर्यंत इथे तीळ टाकलेत आपण, पांढरे तीळ, आणि मूठभर शेंगदाणे किंवा अर्धी वाटी धरा. आणि आता मंद आचेवरती हे चांगलं खरपूस एकदा या प्रकारे भाजून घ्या. लाईट ब्राऊन सगळा असा रंग झाला पाहिजे. आणि यानंतर आपल्याला मिक्सरमधून हे सगळी पेस्ट आपल्याला हे वाटण काढून घ्यायचं आहे. तर या प्रकारे पाणी न टाकता अगोदर फिरवून घेतलं. तर यामध्ये 2 भाजलेले कांदे, यानंतर अगदी रेडीमेड माझ्याकडे आहे तो काळा मसाला मी 1 टेबलस्पून टाकला आहे. त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकला आहे. यानंतर जिरा पावडर अगदी 1 टीस्पून आणि कांदा लसूण मसाला देखील अर्धा टेबलस्पून आपण यामध्ये टाकला आहे. आणि बस थोडंसं पाणी टाकून आता या प्रकारे याची फाईन पेस्ट अगदी वाटण असं बारीक काढून घ्या. आता फोडणीची जी प्रोसेस आहे तर यामध्ये पहा, तेल तुमच्या आवडीनुसार इथे मी साधारण 2 डाव तेल घेतलं आहे. मोहरी, यानंतर जिरे आणि या काळ्या भाजीला आपण अद्रक न वापरता फक्त लसणाची पेस्ट वापरूया. तर ते लसणाची पेस्ट आणि वरून नेहमीप्रमाणे आपण थोडासा हिंग टाकला आणि बस एकदा या प्रकारे अगदी साधी फोडणी आहे.
आणि असे एक लाईटिश ब्राऊन रंग आला की यामध्ये लगेच 1 टीस्पून हळद आणि आपलं जे वाटण आपण आत्ता काढलं होतं अगदी बारीक वाटण काढलेलं लगेच यामध्ये टाकून द्या. तर काळ्या भाज्या तसंही आपल्याला माहिती आहे की आपल्या जवळजवळ कित्येक जणांच्या ह्या आवडत्या भाज्या आहेत, परंतु त्या पारंपरिक पद्धतीने कित्येकदा बनवल्या जात नाहीत आणि त्यामुळे त्याची चव जी आहे तर कधीकधी आपल्याला मिस केल्यासारखी वाटते. परंतु अगदी या प्रकारे बनवा, अगदी लहानपणी आपण ज्या पद्धतीने ती चव घेत होतो अगदी तशीच चव बनेल. बस वरून थोडीशी कोथिंबीर, मीठ चवीपुरतं, वरून थोडीशी कसुरी मेथी देखील टाका आणि या प्रकारे एक 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवरती मसाला जळणार नाही या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये चिरून ठेवलेल्या आपल्या दोडक्याच्या फोडी आता टाकायला हरकत नाही आहे. आणि या प्रकारे दोडक्याच्या फोडी टाका, तो चांगला मसाला त्यामध्ये मिक्स होईल या प्रकारे चांगलं एकदा हलवून घ्या. आणि आपल्याला एक 2 ते 3 मिनिटाची याची वाफ काढावी लागेल की जेणेकरून थोडेसे मसाले शिजतील आणि फोडी देखील वाफवल्या जातील. तर बस 3 ते 4 मिनिटाची वाफ काढली पहा, थोडासा काळा मसाल्याचा पहा थोडासा कट देखील वर आला आहे, म्हणजेच मसाला आपला इथं बिलकुल शिजलेला आहे. आणि आता गरजेनुसार यामध्ये गरम पाणी टाका. तर इथे आता ही भाजी मला खूप पातळ नाही करायची, त्या हिशोबाने मी पाणी टाकतोय. तर तुम्हाला थिकनेस तुमच्या आवडीनुसार, जर पातळ बनवायची असेल तरीही तितकी टेस्ट राहील, टेस्टमध्ये फारसा फरक पडत नाही. तर या प्रकारे अशी थोडीशी आपण मीडियम थिकनेस असलेली भाजी बनवली आहे. यामध्ये आता पुन्हा एक 2 ते 3 मिनिटाची पुन्हा एक वाफ देऊया, किंवा गरजेनुसार जर फोडी शिजल्या नसतील तर कदाचित थोडासा 5-6 मिनिटापर्यंत वाफ द्यावी लागेल. आणि आपली ही गरमागरम दोडक्याची काळ्या मसाल्याची भाजी खाण्यासाठी मंडळी तयार आहे.